कार्तिकी यांच्यावर आठ आणि नऊ दहा वर्षाच्या मुलींवर बलात्कार होत असेल तर आमच्यावर का नाही होणार आम्ही शाळेत जाऊ का नको असा आम्हाला प्रश्न पडलाच आहे पण शासननी हे आम्हाला एवढी विनंती करावं की ते विरोधना जास्त जेवढी जास्तीत जास्त आणि जास्त कडक शिक्षा व्हावी हो ही मी त्यांना विनंती करते आणि इकडून पुढे जे करता ना त्यांना हजार वेळा विचारेल त्यांच्या मनात की करू का नको म्हणून तर माझी एवढीच नंबर विनंती आहे की त्यांना हा जास्तीत जास्त आणि कडक शिक्षा हवी सरकाराला फक्त एकच विनंती माझी आहे की आम्ही आई वडील घरातन शेतीसाठी काम करण्यासाठी बाहेर बाहेर पडतोय घरी आमच्या मुली एकटीच असतात ते बाहेर आम्ही जर बाहेर पडलो नाही तर आमच्या मुली काय करायच्या आम्ही बाहेर पडलो त्यांना खायला आम्ही आणू उद्या सरकार काय म्हणत आहे कि पोरी पाडल्या अभोषण केलं की म्हणतात कारवाई करू कारवाई करू मग ह्या कारवाई करा एवढंच माझं म्हणणं आहे तुमच्याशी होत आमच्या आम्ही गोसावी समाज द्या आज हिताच बारामती तालुक्यात नाही आम्ही लाखो जागे द्या आम्ही पूर्ण पूर्ण इंडियामध्ये आहे आम्ही गोसावी समाज एवढंच आमचं म्हणणं आहे की त्या नरा शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि झालीच पाहिजे त्याला भाषेची शिक्षा हो झाली पाहिजे एवढं तेव्हाच आमच्या सुरक्षित घरी राहणार आहे एवढंच माझं नम्र विनंती आहे सरकारला राजगुरुनगर येथे जे काय घटना घडली चिमुकल्यांना त्यांच्यावरती एक पाशवी बलात्कार करून त्यांना जीवे मारण्यात आलं आणि त्यासाठी आज माझा गोसावी समाज वाणेवाडी बारामती तालुक्यातील का जो काही गोसावी समाज आहे तो गोसावी समाज आज एकरूप होऊन मान्य तहसीलदारांकडे जो काही आज आम्ही निवेदन द्यायला आलो त्या निवेदनाला मान्य तहसीलदार सरांनी वेळेत त्याची खबरदारी घेऊन आरोपीला कठोरात कठोर करतुर शिक्षा करावी तसेच आम्ही पहिल्यापासून गोसावी समाजा मान्य उपमुख्यमंत्री अजितदादाजी साहेब यांच्या पहिल्यापासून आम्ही पाठीशी आहोत पवार पवारसाहेबांना माझी नम्र विनंती आहे दादा पहिल्यापासून गोसावी समाजात हा तुमच्यासाठी झडतोय तुमच्यासाठीच लढतोय तर तुम्हीसाठी तुम्ही सुद्धा गोसावी समाजासाठी झडावं लढावं आणि थोडंसं त्याची मुकल्यांना न्याय द्यावं एवढी विनंती दादांना कळकळीची कल करतोय आज रा आज आठ दिवसापूर्वी राजग राजगुरुनगर येथे जी घटना घडली अत्यंत लहान मुलीवर निर्घुळपणे बलात्कार करून त्यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली अशा महाराष्ट्रामध्ये कितीतरी लहान मुलींच्यावर अत्याचार झालेला आहे आज आजपर्यंत मला शासनाला एकच प्रश्न विचारायचा की तुम्ही अशा आरोपीला कशाकरता पोचत बसता वर्ष वर्ष दोन दोन वर्ष तीन तीन वर्ष त्यांना न्याय देण्याकरता लावता देण्याचं त्यांना फुकटचं जेवण घालून कोर्टाचा व्याय वेळ वाया घालवून विनाकारण पोचून मग तुम्ही त्यांना न्याय देता असं करण्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही त्यांना फाशीची शिक्षा का देत नाही किंवा पोलिसांना ऑर्डर देऊन टाका की तुम्ही डायरेक्ट दिसत त्यांना गोळ्या घाला किंवा समाजाचा समाजाच्या ताब्यात देऊन टाका की समाजाचा निर्णय घेईल कारण कारण असं केल्याशिवाय असं लहान मुलीवर तर अत्याचार थांबणार नाही एवढीच माझी कळकळीची विनंती आहे शासनाला ह्या दोन मुली जे अत्याचार झाले दादांना दादांना आणि मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती राहील की ह्यांनी वारंवार ह्यांची काळजी घेऊन की परत असं काय होऊ नये ह्याची काळजी घ्या आणि त्याला जर तुम्हाला फशी देत अस नसल तर आमच्याकडे द्या आम्ही त्याला फशीची शिक्षा देतो शहरा तालुक्यातील जो गोसावी समाज आ, जो जो आ, हा रस्त्यावर आलेला आहे तो राजगुरुनगर येथील लहान दोन चिमुरड्या लहान मुलींवर जो अन्याय अत्याचार झाला आहे संदर्भात हा बारामती तालुक्यातील पूर्ण गोसावी समाज हा रस्त्यावर उतरून त्यांच्या मागणीसाठी आज बारामतीमध्ये प्रांत कार्यालयात आलेला आहे मी रिपब्लिकन पार्टीचा बारामती तालुका अध्यक्ष या नात्याने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या थ्रू मी जाहीर पाठिंबा जाहीर करतो आणि ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी अशी सरकारला विनंती करतो त्या मोर्चाच्या संदर्भात आम्ही प्रशासनाला जे काही निवेदन देत आहोत ते प्रशासनाने सरकार त्या आमच्या समस्याची दखल घे पोचवावी व शास आरोपीला कठोर कारवाई व्हावी हो ही विनंती आहे